केलं का? हाय, नमस्कार सगळ्यांना. तर चला, आपलं अजून 10-12 किलो लोणचं बनवून तयार आहे. आता हे वाटायचं चाललंय. अगोदर हळकुंडन ती वाटली, आज काही नाही तर व्हिडिओ काढायला, त्याच्यामुळं मग एवढा व्हिडिओ नाही काढता येत, आपलं थोडाच व्हिडिओ काढलाय. तर छान असे हळकुंड चाललेत. नंतर ना आपल्याला हो का हे मीठ वाटून घ्यायचंय मस्त असं पाट्यावरती. तुम्हाला संपूर्ण ही असलं ना मग त्याला कटकटमध्ये व्हिडिओ काढता येतो, आम्हाला नाही जमत, त्याच्यामुळं तुम्हाला मी आता एकदा 2 मिनिटाचा छान असा व्हिडिओ काढून दाखवते. परत इकडं काय वाटले वाही?
ती मेथ्या आणि मोहऱ्या.
ही मेथ्या आणि मोहऱ्या त्याच्यात टाकते ती. आता मला माहिती आहे, पण आईने बोलणं पण व्हिडिओ गरजेचं आहे, त्याच्यामुळं चाललंय. लोणचं आपण छान सुकवून घेतले. आता हे सगळं व्यवस्थित वाटून, अगोदर तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती आहे कसं वाटलंय काय. आता ह्याच्यात आपण हे हळकुंड फोडून छान अशी का?
अशी बारीक फोडा दे.
आधी फोडायची आणि मग नंतर न बारीक पावडर करून घ्यायची. तर चला, कुणा कोणाला लोणच्यासाठी ऑर्डर टाकायची त्यांनी पटापटा ऑर्डर टाका. आपण गावरान पद्धतीने छान असं लोणचं बनवतोय. मिक्सर असून, लाईट असून मिक्सरचा वापर आपण त्यात करणार नाही. आपण त्याच्यात पाट्या आणि वरवाट्याचा ही. आणि आता ऊन झाले भरपूर.
फोड ना नीट ते.
हा?
हा, कोण फोड नाही. सारी बघ कर. पुन्हा ताप होणार नाही वाटाय बघ केले.
हा, एकदा सगळी भुगा करून टाकायची आणि मग नंतर ना पावडर करायची छान अशी. तर चला, असू द्या, करतो आम्ही आज मस्त असं लोणचं. आणि आता उन्हात चुलीवरती व्हिडिओ काढाय काय ना, पण लय ऊन होतं. मग आईला म्हणलं घ्या तुम्ही भाजून, आम्हाला काय चुलीसाठी सावली नाही त्याच्यामुळं. तर बाय सगळ्यांना, कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून आणि टाका पटापट मस्त अशा ऑर्डरी लोणच्यासाठी. करा.